या ठिकाणी आपल्याला कपास किसान या नावाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर मागेल. त्या त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून त्या ठिकाणी जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो ओ टी पी येईल तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला या ठिकाणी पहिल्यांदा जो लाईन दिसत आहे फार्मर is not registered, या ठिकाणी पहिल्याला पहिल्यांदा आपल्याला फार्मर हे एक ऑप्शन दिसत आहे. त्यानंतर बुक अ स्लॉट, त्यानंतर ॲड लँड आणि त्यानंतर री अपलोड व्ह्यू डॉक्युमेंट आणि स्लॉट इन्फॉर्मेशन, लँड डिटेल्स आणि सेल्स इन्फॉर्मेशन अशा प्रकारचे ऑप्शन दिसत आहेत. त्याच्यापैकी आपल्याला पहिल्यांदा फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला फार्मरवर क्लिक करायचं आहे. फार्मरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला टाकायचा नाही आहे. तो आपण रजिस्टर्ड केल्याच्या नंतर ॲटोमॅटिक तो रजिस्ट्रेशन नंबर येणार आहे. या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट टायटल करून घ्यायचं आहे, जे आपलं आपल्या नावाच्या अगोदर जे लावतो त्या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला farmer name as per Aadhaar, आधारवर जे नाव आहे तशाच तशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं जे आधारवर नाव आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आधारवर आहे त्याच प्रकारे या ठिकाणी आपल्या रजिस्ट्रेशनच्या फॉर्मवर सुद्धा टाकून घ्यायचं आहे. टाकल्याच्या नंतर या ठिकाणी फादर नेम या ठिकाणी विचारत आहे. या ठिकाणी फादर नेम सुद्धा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर जेंडर, जेंडर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी date of birth, date of birth जी आपल्या आधार कार्डवर आहे ती या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. जी आपल्या आधार कार्डवर डेट ऑफ बर्थ आहे ती आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशनच्या फॉर्मवर टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर या ठिकाणी कास्ट आपल्याला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला ॲड्रेस टाकायचा आहे. जो आपला आपण राहतो तो या ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे.
त्यानंतर या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करायचं आहे, राज्य आपलं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला या लिस्टमधून आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून आपलं जे मंडळ आहे ते मंडळ या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपले गावाचे नाव जे आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि आपलं जे मार्केट आहे ते मार्केट या ठिकाणी आपली जे मार्केट कमिटी आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर फार्मर टाईपमध्ये जमीन स्वतःची आहे की भाड्याने केलेली आहे किंवा करारावर केलेली आहे ते त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर सातबारा उतारा, गट नंबर, खाता नंबर आणि टोटल लँड या ठिकाणी टाकायचं आहे. आणि या ठिकाणी आपलं जे क्षेत्र आहे ते या ठिकाणी क्षेत्र टाकायचं आहे आणि ॲड मोरवर क्लिक करायचं आहे. एक गट असेल तर एक टाका, दोन असतील तर ॲड मोरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली दुसरा गट नंबर टाकण्यासाठी जागा येईल. त्यानंतर सिलेक्ट मेजर टाईप, त्यानंतर एकर किंवा हेक्टर कसं निवडायचं ते या ठिकाणी टाका म्हणते. या ठिकाणी दोन्ही गटाचं मिळून जे क्षेत्र आहे ते क्षेत्र या ठिकाणी टाकून द्यायचं आहे आणि एकूण क्षेत्र किती आहे ते टाकायचं आहे आणि त्या त्यापैकी कापसाला किती क्षेत्र आहे ते या ठिकाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि select crop type, traditional crop म्हणजे तुम्ही कापसाचं कापूस कोणत्या प्रकारचा केलेला आहे. क्लोजर स्पेसिंग म्हणजे जवळजवळ अंतर असलेला, देसी कॉटन म्हणजे आपला भारतीय जे बी आहे ते या ठिकाणी बी कोणता बियाणे निवडलेले आहेत तुम्ही ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणि त्या बियाण्याखाली तुम्ही कोणता किती क्षेत्र आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर upload Aadhaar and farmer photo image only, upload document P D F only या ठिकाणी आधार आणि फार्मरचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या अपलोडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट इमेज येईल.
इमेज सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या गॅलरीमधून तो फोटो सिलेक्ट करून टाकायचा आहे. या ठिकाणी आधारचा आणि शेतकऱ्याचा फोटो टाकल्यानंतर इथं सातबाराचा पी डी एफ या ठिकाणी अपलोड करायचा आणि सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तो या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी एक चार पाच तासाने किंवा एक दिवसानंतर या ठिकाणी तुम्हाला बुक अ स्लॉट या ठिकाणी हा ऑप्शन ओपन होईल. त्या ठिकाणाहून ते ठिकाण ओपन झाल्याचे स्लॉट ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला जवळचे मार्केट मार्केट जे आहे ते मार्केट या ठिकाणी कोणत्या मार्केटला तुम्हाला तो माल घेऊन जायचा आहे त्या मार्केटचा ठिकाण या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्या ठिकाणावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला एक डे दिनांक देण्यात येईल. त्या दिनांकानुसार तुम्हाला त्या ठिकाणी तो तुमचा माल घेऊन जायचा आहे. अशा प्रकारे कपास किसान या ॲपवर आपण शेतकरी फार्मर रजिस्ट्रेशन अशा प्रकारे करू शकतो.